मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला तीन महिने उलटलेले आहेत. या अनुषंगाने जे आहे ते काँग्रेसचे प्रसिद्ध प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन अ, सकपाळ यांनी नुकतीच भेट घेतलेली आहे. अ, भाऊ, भेट घेतलेली आहे, काय बातचीत झाली त्यांच्यासोबत?
त्यांनी असं सांगितलं की मला एक संकल्पना सुचली की ज्या विकृती आहेत, प्रवृत्ती आहेत, ज्यांनी हे दुष्ट काम केलेलं आहे आणि त्याला ज्यांनी कोणी सांभाळलं आहे किंवा त्यांचं कोणी त्या कामाला, कारण हे काम आयुष्यात त्यांनी पहिल्यांदा नाही केलं, वारंवार हे कामं केलेले आहेत, कारण त्यांच्यावर गुन्हे देखील आहेत आणि अनेक गुन्हे असे आहेत की कोणी समोर नाही आलं.
हं. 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 बरं. हं.
खूप पीडित लोक जास्त प्रमाणात आहेत. माझ्याकडे त्याचे सगळ्यांचे फोटो पेपरसुद्धा आलेले आहेत, परंतु आमच्या भावांचा लढा हा कुठेही डिस्टर्ब नाही झाला पाहिजे, त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे, पण त्यांनी स्वतः समोर आलं पाहिजे, लढलं पाहिजे.
हं. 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 हं, हं.
कारण का जर आपण लढाय लढायला नाही शिकलो तर जिंकायलाही शिकणार नाही.
हं. नक्की.
आणि खरं तर ही दुष्ट प्रवृत्ती संपवायला ज्या लोकांनी तयार केली होती, ज्या लोकांनी पाठबळ दिलं होतं, त्यांचंच काम होतं ते.
हं.
परंतु आमचं दुःख सोडून आम्हाला त्या न्यायाच्या भूमिकेमध्ये रस्त्यावर उतरावं लागत आहे रोज.
हं.
आणि जे हर्षवर्धन साहेबांची जी आजची भूमिका होती की प्रत्येकाला ही सद्भावना कळली पाहिजे, जे आचार विचार आहेत, जे आपल्या संस्कृती आहेत, एक बंधुभाव आहे तो टिकला पाहिजे, अशा पद्धतीनं त्यांनी जे काही हे आज पदयात्रेचं जे स्वरूप होतं आजचं, त्यातून त्यांनी सांगितलं.
हं. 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 हं.
परंतु ही गोष्ट खऱ्या अर्थाने जे काही दुष्ट प्रवृत्तीचे लोक आहेत, जे गुंडगिरी करत आहेत, जे गुन्हेगार आहेत, जे अपहरण करतात, जे विविध चुकीच्या गोष्टी करतात, त्या लोकांसाठी हा खरा तर संदेश जाणं महत्त्वाचं आहे आणि त्यांनी आत्मसात करणं महत्त्वाचं आहे.
हं. नक्की. अ, राज्यभरातून जे आहे ते लोक आज मस्साजोगमध्ये अ, सद्भावना यात्रेच्या अनुषंगाने जे आहे ते आज आले होते. अ, जनसमुदाय खूप उसळला होता. यात्रा निघालेली आहे. खरं तर महाराष्ट्रातून इथून सुरुवात झालेली आहे यात्रेला.
त्यांनी प्रसारमाध्यमांशी सांगितलं की मागील तीन व महिन्यापासून जो आमचा देशमुख कुटुंबियाचा तोल आहे, विनम्रता आहे आणि हा कुठंही ढासळून न देता किंवा एक विवेकानं, एक अहिंसेनं, एक सत्याच्या मार्गानं आणि संविधानावर विश्वास ठेवून न्यायाच्या भूमिकेत ज्या पद्धतीनं आपण तीन महिन्यात न्याय मागितला, तीच भावना सगळ्या राज्यभरात गेली पाहिजे या उद्देशानं त्यांनी ही सद्भावना यात्रा इथून सुरुवात केली.
हं. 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 हं.
इथं श्रद्धांजलीचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर ही सद्भावना यात्रा दोन दिवसाची आहे आणि ती बीडला तिचा समारोप होणार आहे.
अ, या सद्भावना यात्रेमध्ये अ, देशमुख कुटुंब म्हणजे आपले फॅमिलीतले लोकसुद्धा सहभागी झालेले आहेत. त्याच्यामध्ये वैभवसुद्धा दिसले अजून आले, सगळं कुटुंब आलेलं आहे याच्यामध्ये.
विविध जाती धर्मातील लोक या मस्साजोग या ठिकाणी या सद्भावना यात्रेसाठी आलेले होते आणि रुटीनप्रमाणे इतरही काही लोक हे इथं आलेले आहेत.
हं.
आणि आम्ही ज्या सद्भावनेनं ही यात्रा सुरू झालेली आहे की बंधुभाव, प्रेम, संस्कृती, आचारविचार कसे असले पाहिजेत, कसं एकमेकासोबत आपलं वागणं असलं पाहिजे, त्याच भावनेतून आम्ही देखील एक चार पाच किलोमीटर आमच्या कुटुंब कुटुंबातील
हां. हं.
लोक त्यात सहभागी होऊन आम्ही त्या यात्रेला एक सहभाग नोंदवला आहे आणि ती यात्रा पुढं चालू आहे.
तसं बघायला गेलं तर Beed जिल्हा हा पुरोगामी जिल्हा म्हणून देखील ओळखला जातो. इथं अनेक संतांचं इथं महात्म्य आहे. मात्र या जिल्ह्यामध्ये जेव्हा आत्ता सध्याला बोलताना प्रदेशाध्यक्षांनी म्हटलेलं आहे की दोन जातीमध्ये ह्या अनुषंगाने जे तेढ निर्माण झालेली आहे, तुम्हाला असं वाटतं का खरंच तेढ निर्माण झाली म्हणून?
नाही, शून्य टक्के दोन जातीमध्ये तेढ. इथं जातीचा काहीच विषय नाही.
हं. हं.
ह्या ज्या दुष्टप्रवृत्ती ज्या काय आहेत ह्या सांभाळलेल्या गुंड, ते गुंड संपवले की तुम्हाला जात शोधली तरी सापडणार नाही, सगळ्यांना जरी शोधली तरी.
हं. हां. नक्की. हं.
जातीचा इथं विषयच नाही काही.
हं.
आणि जातीचा कोणी जर विषय आणला असेल तर त्याचा उद्देश असेल त्याच्या पाठीमागं की जातीच्या आडून कुठंतरी आपल्याला काहीतरी आधार मिळतो का, तर तो आधार त्याला कधी मिळू शकत नाही.
हं. हं.
कारण का संतोष अण्णा देशमुख हे गेल्यापासून, त्यांची हत्या झाल्यापासून इथं असं जात म्हणून कोणी आलं नाही, पक्ष म्हणून कोणी आलं नाही, धर्म म्हणून कोणी आलं नाही, एक माणूस म्हणून सगळे इथं आले आणि न्यायाच्या भूमिकेत सगळे आहेत.
हं. हं.
त्यानं त्याचा अभ्यास केला पाहिजे आणि या न्यायाच्या भूमिकेत आ येण्याऐवजी जर जात कोणी आणत असेल तर त्याचा एक जाणीवपूर्वक उद्देश असेल असं मी म्हणतो.
अ, तीन महिने आता उलट हत्येला याच्यामधला प्रमुख आरोपी जो आहे आत्तापर्यंत फरार आहे, हे कसं बघताय? म्हणजे सरकारच्या ठिकाणी अपयश असं म्हणावं लागेल?
सरकार सोडा, इथले लोकप्रतिनिधी आहेत आणि ज्यांच्या आश्रयाखाली एक लोक लोक राहत होते त्यांना त्याचा विचार, ते इथं फरार असताना ज्यावेळेस वावरत होता त्यावेळेस पोलीस प्रशासनानं केलेलं दुर्लक्ष, आणि ते दुर्लक्ष कशामुळे केलं तर त्यांना राजाश्रय होता, त्यांना टोळीचे जे आत्ता प्रमुख एक नंबरचा आरोपी आहे त्याचं पाठबळ होतं, म्हणून पोलीस देखील समोर जरी आरोपी असला तरी त्याच्यावर कुठलीही कारवाई करत नव्हते.
हं. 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 अच्छा. हं. हं.
आणि म्हणून मला असं आजच्या दिवशी म्हणायचं आहे की ज्या आश्रयाला तो राहत होता त्या लोकांना ताब्यात घेऊन त्या लोकांना हे विचारलं पाहिजे की हा आरोपी कुठं आहे आणि त्यांना शोधलं पाहिजे.
हं. तर आपण पाहू शकता की या ठिकाणी जे आहे ते सद्भावना यात्रेला इथून सुरुवात झालेली आहे आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी म्हटलेलं आहे की सद्भावना या निमित्ताने सर्व मानवजातीला एकत्र करून आणण्याचा या ठिकाणी आमचा मानस आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नाईकवाडे, Shreshth Maharashtra, Beed.